ॲक्च्युली सध्या ना की मॉर्निंगपासून आपले ब्लॉगच सुरू होत नाहीत, संध्याकाळपासूनच सुरू होत आहेत. बरं चला तर तुमचा आजचा इथून पुढचा दिवस ना की खरंच खूप छान जाऊ दे, आनंदात जाऊ दे आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि संध्याकाळी आज आपल्याला ना की एक क्रिकेट मॅचसुद्धा बघायला जायचं आहे. आणि सकाळचे ॲक्च्युली 2 चपाती आणि 2 भाकरी शिल्लक होते. सो मग विचार केला की सकाळचं आहे तर संध्याकाळी जास्त काही करायला नको आणि नंतर ना पालक खिचडी करू आपण आणि नंतर ना मॅच बघायला जाऊ. सो त्यासाठी गडबडीत मी पालक खिचडी करत आहे. सो त्याची रेसिपीही बघा, कारण हेल्दी आहे, मुलांनाही आवडतं आणि मस्त लागते. मी फक्त माझ्या पद्धतीने बनवते, तुम्ही कसं बनवता तर मला नक्की कमेंट करून सांगा. पालक मी ऑलरेडी घेऊन आल्यावरती छान स्वच्छ निवडून वगैरे ठेवलेले होते. सो आता फक्त धुवून घेतले आणि थोडंसं आपल्याला ना की 1-2 मिनटं ना की फक्त उकळू द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे. नंतर ना ते आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून ना की त्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीनं एक 3 ते 4 मिनटं गेले ना तर होऊन जातं. आणि नंतर ना हे ना की पटकन काढून त्यामध्ये थंड पाणी घाला. बर्फाचं पाणी असेल ना तर अतिउत्तम, कारण कलर ॲज it is राहतो. सो मी काढून ते परत पटकन ते की थंड पाण्यामध्ये ठेवले आणि मिक्सरच्या जारमध्ये आपण त्याची पेस्ट करून घेऊ. तोपर्यंत इकडं लगेच तयारीला सुरू करू. मस्त पातेलं ठेवलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. नंतर ना त्यामध्ये मी इथं तूप टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाका, कारण तूप आपलं करपणार नाही आहे. आणि नंतर ना गरम झालं ना तर त्यामध्ये आपले मोहरी टाकायची आहे. नंतर ना जिरं टाका, लसूण टाका, हिंग टाका, कढीपत्ता टाका, थोडंसं वाटलंच तर दालचिनी टाका, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीही चालते. आणि छान अशी नंतर ना त्याला फ्राय करून घ्या. आणि आपण जशी नॉर्मल खिचडी करतो ना त्याच पद्धतीनं फक्त पालकची पेस्ट मी घातलेली आहे इथे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं काजूचे तुकडेसुद्धा घेऊ शकता किंवा पनीरसुद्धा आपण घेऊ शकतो, ऑप्शनल आहे ते. मी ॲक्च्युली रेसिपी अशी बनवत असते की झटपट होण्यासाठी आणि हेल्दी फूड मस्त लागते आणि नवीन काहीतरी टेस्ट लागेल, तर अशा पद्धतीनंच मी रेसिपी शेअर करत असते. आणि खरंच सांगते मी तुम्हाला, ज्या पद्धतीनं मी सांगत असते ना त्यावेळेला आपली जे काही राईस असतं, भाज्या असतं ना, एक नंबर होतात, क्लासिक होऊन जातं. त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करा घरी. तर नंतर त्यामध्ये टोमॅटो टाका. टोमॅटो टाकल्यानंतर ना मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे त्याला. जेवढं तुम्ही परतून घेशीला, जेवढं ते एकजीव होईल टोमॅटो, तेवढं तुमची खिचडी छान होणार आहे. आणि नंतर ह्यामध्ये मी अशी पेस्ट करून घेतलेली होती, काही नाही, फक्त मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याची पेस्ट करून घेतली आणि मस्त तेही आपल्याला थोडंसं शिजू द्या. आणि मी राईस कुकरला लावले ना तर त्यावेळेला काय केलं ते की तांदूळ, थोडीशी तूर डाळ, थोडीशी मूग डाळ आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाका, ओवा टाका हवं तरी, जिरे टाका त्यामध्ये, थोडंसं हिंग टाका आणि नंतर ना ते कुकरची शिटी होऊ द्या. जरी जास्त शिजलं ना भात तरी ह्याची खिचडी छान होतेच, पण माझी अशी झालेली नाही आहे आज. तर ठीक आहे, आपण नंतरनं शिजवून घेऊ. आता याला फोडणी घालू, फोडणी घातल्यानंतर शिजवलं तरी चालतंय. आता नंतरनं थोडंसं हे छान असं परतून घेतलं ना तर कलर हा असा होतो. तर ठीक आहे, काही नाही आहे, खरं खिचडी एक नंबर लागते आणि थोडं शिजल्यावर त्याचा कलरही चेंज होतोच. आता आपल्याला मसाला टाकायचा आहे, तर ह्यामध्ये थोडीशी हळद टाका, थोडीशी गरम मसाला टाका आणि थोडीशी आपल्याला इथे बिर्याणी मसाला टाकला तरी चालेल. मी टाकलेलं नाही आहे, बट तुमच्याकडे जर असेल तरी तुम्ही टाकू शकता. आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चटणी टाका, तिखटचं प्रमाण बघून. मी श्रीषा आहे, श्रीषाही खाईल म्हणून थोडेसे तिखट प्रमाण मी कमी घेतलेलं आहे. आणि मी मीठ ना की भात शिजवताना घातलेलं आहे. जर तुम्ही भात शिजवताना मीठ घातला नसाल तर ह्या स्टेजला इथं तुम्ही मीठसुद्धा घालू शकता. तर हे अशा पद्धतीनं माझं भात शिजलेलं आहे. सो थोडंसं शिजलेलं आहे भात, पण खिचडीसारखी नाही झालेली आहे. त्यामुळे म्हटलं की नंतर थोडंसं पाणी घालून आपण शिजू देऊ आणि शिजल्यावरती मस्त असा आपल्याला पालक खिचडी तयार होतो. एक नंबर लागते. पालक डाळ बनवा, पालक खिचडी बनवा, पालक पनीर बनवा. जरी मुलं घरामध्ये पनीर खात नसतील ना, काहीही करून पालक द्या, खूप चांगलं असतं. त्यामुळे कशी ह्या पद्धतीनं त्यांच्या पोटात पालक जाणं खूप गरजेचं आहे. श्रीषाला माहीत नाही आहे, भाताचे प्रकार पण आवडतात, दही घालते भात खाते. पालक हे जरी भात दिला ना तिला तरीही ती खाईल. नंतर मी हे थोडंसं भात आपलं ना खिचडीसारखी शिजलेली नव्हती, त्यामुळे खिचडी बनवायचं असेल ना तर थोडंसं यामध्ये मी पाणी घेतले आणि शिजू द्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर ना गार्निशिंगसाठी वर कोथिंबीर भरपूर घाला, मस्त लागते टेस्ट. त्यामुळे एक नंबर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. अशा पद्धतीने केला तर फक्त तिखटचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण तुम्ही चेक करा, बाकी ओव्हरऑल एक नंबर आपल्याला भात तयार होतो मस्त असा. आणि आता मला फक्त खिचडी तेवढीच चालते. सो चला पटकन आवरू, मी जरा फास्टच करायला घेतलेले होते कारण आपल्याला मॅच बघायला जायचं आहे आणि तुम्ही नक्की शेवटपर्यंत मॅच बघा. शेवटी शेवटी ना आम्ही आयांच्या जीवात जीव नव्हतं अशी कंडिशन झालेली होती. सो नक्की शेवटपर्यंत तुम्ही मॅच बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आमच्या लहानशा बच्चे जे सोसायटीतले आहेत ना लहान मुलांचं Under 20 त्यांची मॅच होती. सो ते शेवटपर्यंत नक्की बघा. मला रीलसुद्धा बनवायची होती, सो त्यासाठी मी असं प्लेटिंग करत होते. आणि चला मग व्हिडिओ कसा वाटला तर नक्की आवर्जून मला सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि इथूनच मी पुढे आपले मॅच कंटिन्यू करते आणि नंतर उद्याच भेटू आपण. Stay continue and like, share and subscribe the channel. आणि चला मॅच खरंच खूप अप्रतिम झालेली आहे, सो नक्की शेवटपर्यंत बघा. बाय बाय, टेक केअर आणि भेटूच आपण उद्या.
मानावी तितके कमी आहे. या मैदान क्रमांक 1-2 वर कुठला सामना सुरू आहे का सर?
इथं बनवा.
तर मैदानाकडे आपण वळणार आहोत. 97 धावांच्या लक्ष्याचा बाउन्स चेंडू इथे, अर्थातच ज्याला जादुई षटक म्हणतात आणि या जादुई षटकामध्ये फलंदाज मैदानात परत आहेत. नवीन खेळून काढल्या, क्षेत्ररक्षक चेंडूवर येतात, कोणती धाव इथे येत नाहीये. निर्धाव चेंडू सांगतात. पहिले षटक मार्गस्थ मैदानामध्ये गोलंदाज नरेश.
Best of luck.
नम्रता ग्लोरी या संघाचे संघनायक आणि दरम्यान एक धाव इथे आधार करता खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे, कोणती धाव नाहीये.
आवड हा तो प्रॉब्लेम झाला. हो का? अगं मागच्या नाही, त्या गेल्या वर्षी, 2 वर्ष आधी.
लेगेसी फॉर्च्यून या संघाला या संघाने नाणेफेक जिंकली, प्रथम फलंदाजी पटकावली आणि नम्रता ग्लोरिया या संघाला क्षेत्रासाठी आमंत्रित केलं.
ये अरे धर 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 धर. शिशा, कशी वाटते मॅच तुला बघायला? छान.
एक सामना सुरू होईल, छोटी मुलं खेळतात. सर्व पालकांना विनंती आहे, आपण सामना पाहण्यासाठी आला, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आला, परंतु तुम्हाला एक नम्र विनंती आहे, सर्वांनी सूचना आहे की पालकांनी मैदानामध्ये कोणत्या प्रकारचा हस्तक्षेप करायचा नाही. पंचांना असं जर आढळलं तर त्या लगेच 5 धावांची पेनल्टी दिली जाईल. सर्व पालकांना नम्र विनंती आहे, मुलांना खेळू द्या. पुन्हा एक नम्र विनंती आहे सर्व पालकांना की मैदानात मुलांना खेळ खेळू द्या, त्यांना निर्णय घेऊ द्या. पालकांनी कोणत्या
काका, तुमचा माईक बंद करा, नाहीतर टीव्हीला
धर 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 धर, पाड लवकर. अरे
टीव्हीला माईक बंद करा सर.
मी असे असे मी व्हिडिओ कॅप्चर करत नाही यार मी.
कॉमेंट्री बॉक्स पाशी थांबायचं नाही. ज्या टीमचा पालक तिथे उपस्थित असेल त्या टीमला 5.
वयाकडे लक्ष टाकलं तर साधारणतः 5 किंवा 6 वर्षाचा मुलगा असेल. 27, 27.
To win,
Vihaan,
27 to win. बघा, पहिला सूत्र, पालकांनी खूप चांगलं सहकार्य केलं, असंच सहकार्य करा, त्यांना खेळू द्या, त्यांना डिसिजन घेऊ द्या.
Vihaan start घे. विहान स्टार्ट घे तू, स्टार्ट. कमान, 8 रन, 8.
येस, धन्यवाद. तर 27चं लक्ष आहे नम्रता ग्लोरी या संघासमोर. 26 धावाचा एक्झिटिका किड संघाने गमावलाय.
नो बॉल आणि अंपायर.
त्यानंतर
ए, हा पी पी.
या दोन संघात मैदान क्रमांक 1 वर पुढची लढत असेल.
लाईनचा नो बॉल आहे, no. Come on, come on, free.
चला, दोन्ही संघांनी पंचांचं नाव द्यायला विनंती आहे.
Come on. 10 run, 11 run, 11, 11 run झाले.
Ganesh team ज्युनियर आणि
11 रन झाले.
डबल आहे ना, मॅजिक ओव्हर आहे.
डबल.
नाही, धावले दोन डबल आहेत ना, 11 झाला.
कांदा पोहेचा आस्वाद घेण्यात यायचा असेल त्यांना विनंती
Come on, come on, still, still free, still, still free. 12, 12. Come on Vihaan,
आहे मैदान क्रमांक 2च्या समोर जे आमचं
12 12 झाले, 12 झाले, 12.
Vihaan free hit आहे.
अतिथी कक्ष आहे तिथे तुमची सोय करण्यात आलेली आहे, त्याचा आस्वाद घ्या.
विहान, विहान फ्री हिट आहे, कॅच not out आहे.
आणि ही सर्व जे योगदान आहे सन्माननीय महेश्वर भाऊ भोसले सरांच्या माध्यमातून.
लांब सांगून सांगतो ना, लांबून सांगतो. चल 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 चल. ए, नावला
नाही नाही ना, गो गो गो, नको नको, थांब थांब थांब.
14, 14.
तर मैदान क्रमांक 1 वर कांदा पोहेची गरज आहे.
Come on, come on hero भगवान. विहान स्टार्ट घे, विहान स्टार्ट घे.
आमच्या समालोचन कक्षामध्ये एक चहा पाठवून द्यावा ही नम्र विनंती आमच्या सहआयोजक मंडळींना.
विहान स्टार्ट, विहान स्टार्ट घे. विहान,
अरे नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
या ठिकाणी आलेले आहे गणेश ट्रॉफी प्रीमियर संघनायक या नाणेफेक होईल.
विहान स्टार्ट घे ना विहान. 16 रन, 16.
चला,
5, 17.
17.
Come on, come on, come on, come on, come on, come on.
Come on, wow.
19. One more, one more to
क्षेत्ररक्षण
हो,
go, one more to go.
एक्झिक्युटिव्हला
म्हणजे एका ह्याला 2 रन आहेत का असे?
19, 19. हा, मॅजिक ओव्हर आहे, डबल रन आणि एक टप्पा आउट आहे.
Magic over, okay okay. हा, एक टप्पा आउट आहे का? हा, अच्छा, एक टप्पा आउट आहे एक. हा,
4. Single, single hero. Come on, come on. Strike, strike Viraj.
Avinash sir जरा लक्ष द्या.
21, 21. नाही, एकच बाहेर दिला, सरळ फोर आहे.
सरळ फळ आहे. नाही, मगाशी 17 होते ना, मग 18 झाले ना.
Hero, hero, hero.
मैदानामध्ये Rakesh sir ही पंचांची भूमिका निभावताना तर पहा, छोटी छोटी
Vihaan start, Vihaan, Vihaan, Vihaan.
बस बस बस, थांब. हा,
छोटी मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं नेहमी आपण म्हणतो.
23, 23.
गोंडस फुलं ज्याला म्हटलं जातं, मग ती मुलगी असू दे मुलगा असू दे, देवाघरची फुलं या ठिकाणी तुम्ही पाहायला मिळतात. मैदानावरती उतरले क्रिकेट आणि पालकांचं निश्चित कौतुक करेल मी की त्यांनी छोट्या मुलांना खेळण्याची संधी देखील दिली.
थांबा, बघतायत ते, थांबा थांबा.
एक. Bat, bat, bat कुठे?
मैदानाकडे वळूया. पहिला चेंडू 75 रुपये चेंडू खेळून काढला. तिथे मात्र फिरकी चांगली
हा,
Come on, come on.
होती.
कमॉन अर्णव दादा, तू
मैदानात आहे फलंदाज.
Arnav steady.
काय प्यायला लागला?
Hello.
हम्म?
Yes umpire no
बाबा लिखे.
गणेश सृष्टी ज्युनियर आणि सेरेन्स्केप गर्ल्स यामध्ये पुढची लढत आपण पाहणार आहोत. एक छोटा मुलगा आहे गोलंदाज आदित्य
ए किती आता? किती? एक हवं असेल ना?
आपण पाहिलं आणि किती प्रॉपर मुलं आहेत.
दोन दोन.
एक चेंडू मारला की लगेच दुसरा चेंडू काही क्षणात फेकतात.
काय झालं?
वयम आदित्य
आउट झाला?
यावेळी पाचव्या दोन चेंडूला खेळून काढला. चेंडू गेला गली क्षेत्रामध्ये. क्षेत्ररक्षक चेंडू येईल तोपर्यंत
असू दे, असू दे, मस्त.
एक धावेचा योग आलाय.
काय माहित नाही.
15 धावा धावफलकावर.
आरा हा
पॉइंटला आहे अर्णव, छोटासा मुलगा आहे.
बॉल किती शिल्लक आहेत खरं? हो का? हा, मग निघतात दोन.
चालू सामना तुम्ही एक्झोटिका नम्रता गोंदिया या दोन संघामध्ये पाहता.
नाही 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 नाही, इट्स ए पिलू, पडशील पाठीमागे.
पुन्हा एकदा पुढच्या चेंडूसाठी पंचांच्या डावीकडून उजव्या हाताने चेंडू फुलटॉस होता, ड्राईव्ह केलाय, सुंदर फटका मिडॉफ क्षेत्रामध्ये. यष्टीचा देखील वेध घेतला गेला.
ए थांब थांब.
आपल्या क्रीजमध्ये आहे. एक धाव, 16 धावा धावफलकावर. 11ची गरज आहे आपला पहिला सामना जिंकण्यासाठी.
जरी दोन काढला. श्रीषा पडशील, श्रीषा. ए पिलू.
पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग बरोबर हा गोलंदाज
थांब जरा, संपत आले, थांब. पिलू पिलू थांब.
आदित्य गोलंदाज पुन्हा एकदा ड्राईव्ह केलाय, चांगला फटका.
दोन एक एक रन राहिले, थांब जरा एक. पाठीमाग.
प्लीज मी विनंती आहे, 2 धावा घ्यायच्या की 3 धावा घ्यायच्या?
ठीक आहे. मुलं खेळायला यांचं टेन्शन.
कोणीही बोलू नका, पालकांनी बोलू नका, ही नम्र विनंती. दरम्यान यावेळी हा चेंडू खेळण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान नो बॉल, यावेळी नो बॉलचा इशारा येतो पंचांचा. 20 धावांची
काय टेन्शन द्यायला.
20, 7 धावांची गरज आहे. 7 to win. षटक
शेवटी शेवटी घोळ करायला लागला ते यार.
दुसरं षटक मार्गस्थ मैदानामध्ये.
ते
संकेत यावेळी आहे फलंदाज.
ए ते काका काय म्हणतात ऐक की.
प्रयत्न केला
अरे काका काय म्हणतात ऐक.
आणि इथे हा चौका, 4 धावांचं योगदान इथे मिळालंय. षटक समाप्त होत आहे. धावफलकावर धावा येऊन पोहोचल्या त्या 24, 3ची गरज आहे.
Series Gift versus Lotus Lakshmi Warrior. Series Gift versus Lotus Lakshmi Warrior, ground number 2 संपर्क साधा. लवकर लवकर.
3 धावांची गरज ओ सर, तिसरे षटक मार्गदर्शक मैदानामध्ये. नम्रता ग्लोरियस संघ विजयाच्या उंबरठ्यावर आहे.
वेस्पा गाडीची गाडी या ठिकाणी, या वेस्पा गाडीची चावी या ठिकाणी सापडलेली आहे.
यावेळी कॅप्शन पॉईंट आणि कव्हरमधून चेंडू खेळायचा प्रयत्न केला. एक धावेचं आणखी एक योगदान मिळालं. 25-2 ची गरज आहे. नम्रता ग्लोरियस
वेस्पा गाडीची कोणाची असेल घेऊन जा.
अरे
2 धावांची गरज. चेंडू समोर येतो.
बॉलच बाय.
सामना बरोबर झालाय. 26, एका धावेची गरज आहे. 1-2, 1 runs to win. आणि हा विजयी धाव अशा प्रकारे नम्रता ग्लोरियस संघ विजय झाला.
श्रीषा थांब ग,
विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. छोट्या दोस्तांनो, तुमचं जे आनंद आहे तो मैदानाच्या बाहेर तुम्ही व्यक्त करा, नाचा.
थांब ना. अरे
धन्यवाद. तर नम्रता ग्लोरियस संघाचं हार्दिक अभिनंदन. आणि एक्झिक्युटिव्ह किड
अरे यार काय,
एक्झिक्युटिव्ह किड संघाला पुढच्या सामन्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
इकडे 26 बनवले, 26 रन.
ए, जा, पळ, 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 ए, पळ, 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 पळ.
एक रन बनवलाय म्हणजे मॅजिक 4 धावा.
ग्राउंड नंबर 3 वरती कमिटी मेंबर पाठवा ना. यस, ग्राउंड नंबर 3 वर कमिटी मेंबर टॉस होण्यासाठी जायचं आहे.
हा छोटा मेंबर किती भारी आहे. हा चला पोहे खायला.
पहिल्या 6 चेंडूमध्ये तुम्हाला मॅजिक करता नाही, एका धावेची गरज आहे. आदित्य एक धाव बनवणं गरजेचं आहे. लवकर मॅच संपेल. पुढील ग्राउंड नंबर 2 वर.
ए प्लेट घेऊ काय विचार.
यस, काय झालं काय इथे?